नगरपालिका लोकवर्गणीच्या नावाखाली जनतेकडून बेकायदा टॅक्स वसुली करीत असून पाणीपट्टी घरपट्टीवर दोन टक्के दंड वसुलीच्या विरोधात आज शिरीषदादा मित्र परिवाराने सरोदेच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. लोकवर्गणी टॅक्सची मुदत कधीच संपली आहे, तरी नगरपालिका बेकायदाही टॅक्स वसुली करत आहे. यासाठी शिरीषदादा मित्र परिवारने दिनांक नऊ ऑगस्ट रोजी नोटीस दिली होती, तरी मगरूर सरोदेने साधे उत्तर दिले नाही. त्यामुळे आज प्रवीण पाठक, दीपक चौगुले, संतोष पाटील, भाऊसाहेब महाजन, पंकज चौधरी, श्रीराम चौधरी, नरेश कांबळे, योगराज संदानशिव, अविनाश जाधव, मनोज शिंगाणे, चेतन चौधरींनी आंदोलन केले. त्यामुळे सरोदेची घाबरगुंडी उडाली. लगेच टॅक्सवर स्थगिती देण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात येईल असे आश्वासन दिले. मक्तेदारासाठी वसुली दादागिरीने होत असल्याची चर्चा नागरिकात आहे.
अमळनेर नगर परिषदेतर्फे पाणीपट्टीवरती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर थकबाकीवरती दोन टक्के प्रति महिना व्याजदर आणि त्याच्यावरती चक्रवाढ व्याज असं लावण्याचा जो तुघलकी निर्णय अमळनेर नगर परिषदेमार्फत घेण्यात आलेला होता, त्याबाबत माननीय आमदार माननीय शिरीषदादा चौधरी मित्र परिवार आघाडीतर्फे आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं. दोन तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनानंतर अखेर मुख्याधिकारी यांना शिरीषदादा मित्र परिवार आघाडीचा जनतेच्या हितास्तव घेतलेला निर्णय मान्य करावा लागलेला आहे. त्यांनी नगर परिषद संचालनालय वरळी येथे प्रस्ताव पाठवून हा जो दोन टक्के व्याजदराची जी शास्ती आहे ही रद्द कशी करण्यात येईल याबाबत मार्गदर्शन मागवण्याकरता प्रस्ताव पाठवण्याचं कबूल केलेलं आहे. तोपर्यंत तूर्त एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत या दोन टक्के व्याजदराला स्थगिती देण्यात आलेली आहे. आमच्या जनतेच्या हिताच्या मागणीला माननीय मुख्याधिकारी यांनी जो सम-, स-, सकारात्मक प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही सर्व शिरीषदादा मित्र परिवार आघाडीतर्फे आणि आंबेडकर जनतेतर्फे मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय प्रशांतजी सरोदे यांचे जाहीर आभार मानतो. यापुढेही त्यांनी नागरिकांच्या हितास्तव योग्य निर्णय घ्यावे अशी विनंती. धन्यवाद.
शिरीषदादा मित्र परिवार आघाडीच्या, शिरीषदादा मित्र परिवार आघाडीच्या.